जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
निलदईपाड्याच्या जंगलात अवैधरित्या सागच्या दांड्या तस्करीसाठी साठवून लपवून ठेवलेल्या होत्या. बिलगाव वनपरिक्षेत्राच्या पथकाने गस्तीवर असताना सदर जंगलातून एक पूर्णांक एकशे एकोणनव्वद घनमीटर असा एकूण एकोणतीस हजार सातशे पंचवीस रुपयांचा सागवानी लाकूड साठा जप्त केलाय. धडगाव तालुक्यातील बिलगाव वनपरिक्षेत्रातील भुषा परिमंडळातील नियतक्षेत्र सावऱ्या या बिलगाव निलदईपाडा जंगलातून सागदांड्यांचा अवैध साठा मिळून आला आहे. बिलगाव वन विभागाचे पथक गस्त करीत असताना सदर जंगलात एका ठिकाणी तस्करीच्या उद्देशानं लपवून ठेवलेला अवैधरित्या साग दांड्यांचा साठा मिळून आला. त्यात एक पूर्णांक एकशे सत्तेचाळीस घनमीटरचे चौवेचाळीस साग दांड्या अठ्ठावीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांच्या व एक हजार पन्नास रुपयांचे बेचाळीस घनमीटर साग चौपाटचे एक नग असे एकूण एक पूर्णांक एकशे एकोणनव्वद घनमीटर असलेला एकोणतीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा अवैध साग दांड्यांचा साठा मिळून आलाय. सदर सागच्या दांड्या वनकर्मचाऱ्यांनी दुर्गम भागातून जंगलातील पायीवाटेने दोन ते तीन किलोमीटर डोक्यावर घेऊन मुख्य रस्त्यापर्यंत आणले. खासगी वाहनाने सदरचा लाकूड साठा धडगाव आगारात जमा केला आहे. याबाबत भुशाचे वनपाल भरतसिंग परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.